तर मला आलेले अनुभव, माझा निसर्ग आवडतो, मग तो वरुणराजा असो, फुलं असो, जे काय असो, माझा विषय आहे इतिहास, त्याला अनुसरून असो किंवा पौराणिक कथा ज्या वाचल्या तर त्यातनं आपल्याला प्रश्न पडतात, मग ते प्रश्न मी या कवितातनं मांडले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर की आमचा चिमुकला आहे सध्या, आता तुम्ही त्याचं बोलणं ऐकलं तर त्याला फार प्रश्न पडतात आणि तो सारखं मला विचारतो, आई हे सांग ना, आई ते सांग ना, हे असं का? तर मग तो एक माझी प्रेरणा, त्याचे प्रश्न, त्यातनं मग त्याला काही म्हणून काही बालकविता पण लिहिल्या गेल्या. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथे मी नमूद केल्या. आणि मला एक सांगायला आवडेल की आमचं घर आहे बैठं, तर त्याच्या अंगणामध्ये पांढऱ्या शुभ्र चांदण फुलांचं, म्हणजे चांदण फुलं मी त्याला म्हणते, तगरेचं झाड आहे आणि त्याला भरपूर फुलं येतात. आणि रात्रीच्या वेळी छतावर जाऊन ती फुलं निरखणे मला फार आवडतं. त्यावेळेला असं वाटतं की त्या रात्रीच्या अंधारामध्ये त्या तारका, त्या चांदण्या त्या झाडावर अवतरल्या आहेत. आणि सकाळी ज्या वेळेला त्याच्या खाली तो सडा पडायचा तसं मन प्रसन्न होऊन जायचं. आणि हा आमचा छोटा ती सगळी फुलं गोळा करून आमचा देवाऱ्यात सगळ्या इतका सुंदर रीतीने मांडायचा की असं वाटायचं की देव आता प्रसन्न झाले. तर त्यात मला त्यावेळेला अशी कल्पना नव्हती की हे चांदणं फुले कधीतरी पुस्तक रूपाने माझ्या ओंजळीत येतील. पण माझ्या मुलीचा अट्टहास होता की आई तू इतरांसाठी करते तर तुला पण लिहिता येतात, तर तू तुझं पुस्तक का नाही करत? तर तिचा जो पाठीमागे आग्रह होता, हट्ट होता, ध्यास होता, त्यातून या पुस्तकापर्यंतचा माझा प्रवास झाला. त्या हवाली घेऊनी फुले गेले आत, घेऊनी फुले गेले आत, गाभाऱ्यात तोच हसत उभा. घेऊनी फुले गेले आत, गाभाऱ्यात तोच हसत उभा, पाहुनी झाले मन दंग, मुखावरी तीच आभा. पाहुनी झाले मन दंग, मुखावरी तीच आभा. मिटले डोळे मनोभावे, मिटले डोळे मनोभावे, झाले मन शांत शांत. देव नसे हो इथे तिथे, तो तर आपल्या मन मंदिरात. देव नसे हो इथे तिथे, तो तर आपल्या मन मंदिरात. विचारू नका आहे का देव, विचारू नका आहे का देव, असे तो निर्गुण निराकार. देव ओळखा माणसातला, दिसे मग सगुण साकार. देव ओळखा माणसातला, दिसे मन सगुण साकार. धन्यवाद.
कवी मनाची जी माणसं असतात ती जास्त संवेदनशील असतात. तेव्हा आपल्या स्वभाषेमध्ये लिहिण्याचा हा जो वसा आहे हा सुलभाताईंनी चांगल्या तऱ्हेने जोपासलेला आहे. त्यांच्या कविता या विविध विषयांवरच्या आहेत. जी चांदण फुलं टाकली आहेत, निसर्ग राजाने त्यांना जलपुष्प अर्पण केली आहेत असं.
तर हा जो भाव मनामध्ये असणं हे अतिशय संवेदनशीलतेचं लक्षण आहे आणि अतिशय संस्कारी मनाचं लक्षण आहे. आणि हे दोन्हीही गुण त्यांचे त्यामुळे हे काव्यामध्ये उतरले आहेत असं मला वाटतं. तर खरोखर मनामध्ये खूप वेगळ्या प्रकारच्या उर्मी असाव्या लागतात आणि त्या शब्दरूपात उतराव्या लागतात. जो छोटा नातू आत्ता इथे आणि त्यांचा हा जो लोकसंग्रह बघितला की खूप वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या व्यक्तींशी त्यांचा जो परिचय आहे.
पहिले तर आईनी लिहिलेली एक कविता सादर करतीये, लढाई अस्तित्वाची. पती पत्नी दोघे म्हणजे दोन चाके संसार रथाची, एक चाक निखळून पडता चाले गाडी कशी संसाराची. विधवा शब्द कानी पडता काळजात चर्र होई, लेकरांसाठी हो हिमतीने पदर कोचून उभी राही. सहानुभूतीच्या नजरेमधला विखार तिला जाणवतो, प्रिय पतीच्या नजरेमधला प्रेम जिव्हाळा आठवतो. कालपर्यंत तिजजवळ होती स्नेह मायेची अनेक नाती, कालपर्यंत तिजजवळ होती स्नेह मायेची अनेक नाती, आज असूनही अवतीभोवती मनोविश्वतात फक्त ती एकटी. तो असता सर्व तिचे, तो असता सर्व तिचे, ती होती सर्वांची कुणी, त्याच्या मागे कोणी नाही, केले नियम सांगा कोणी. अस्तित्व पुरुषाचे सर्व काही, अस्तित्व पुरुषाचे सर्व काही, तिच्या अस्तित्वाला काही अर्थ नाही. युगानुयुगे पाहतो आपण एकच कटू सत्य ग बाई, सर्वस्व पणाला लावून लढते ती आपुल्या अस्तित्वाची लढाई, ती आपुल्या अस्तित्वाची लढाई.
ज्याची जगण्यावर भक्ती आहे तो कविता लिहू शकतो. फक्त जगण्यावर भक्ती पाहिजे. असं आहे की कविता ही प्रगल्भ अनुभवातून येते. कविता काय आहे? कवितेचा एक धर्म आहे.
माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही ताई, मी काय म्हणतो ऐक ना ग आई. आजच पाऊस आलाय आणि कवयित्री म्हणते, पावसाच्या आधी ढगांच्या मधी कसला हा आवाज जोरजोरात येई. चांदोबाची आजी जात्यावर दळते ढगात बसून, होईना ग आई. किती सुंदर लढीवाळ ही कविता आहे. याला आजीच व्हावं लागेल. पावसाच्या धारा भुईवर पडल्या, मातीचा वास कसा ग पसरला, वेंधळ्या ढगोबाने अत्तराची कुपी मातीवर सांडली, त्याचा हा वास खरे ना ग आई.
आज ह्या चांदण फुले याचं आज प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. सुलभाताई सत्तुरवार आणि त्यांच्या प्रेमाखातर आलेले सर्वजण आपण आणि रसिक हो. छान म्हटलेलं आहे की अनुभव हा कच्चा माल आहे आणि अनुभूतीपर्यंत पोहोचायला जो आहे तो पक्क व्हायला फार वेळ लागतो. तर हा जेव्हा विवेक जो माणसाला असतो, जेव्हा अनुभव हा विवेकाच्या माध्यमातून अनुभूतीपर्यंत पोहोचतो तेव्हा तो कलेच्या माध्यमावर, कलेच्या पातळीवर विराजमान होतो आणि त्यातून जी कलाकृती साकारते, त्या जी आकृती असते त्यामधून जी कलाकृती जी साकारते ती म्हणजे कलाकृती म्हणतात किंवा त्याला साहित्यकृती म्हणतात. आणि ही साहित्यकृती म्हणजे आज यांनी अनुभवातून साकारलेली ही चांदणं फुले ही साहित्यकृती आहे. ही अनुभवाची आकृतीतून जे निर्माण झालेलं आहे ते म्हणजे हा चांदणं फुलं. संस्कार त्यांचा त्यांच्या मनात जो शिवबा आहे, शिवबावर संस्कार कसे पडले की जे काही वादळ आले ते शिवानी पार करून स्वराज्य मिळवलेलं होतं. यांच्या याच्यावरही या लक्षात घ्या, शिवबा या शिव काही मिळवलेला आहे तो प्रवास त्यांनी सुंदरतेच्या त्या दृष्टिकोनातून, त्या नजरेतून त्यांनी पाहिलेला आहे. त्यांना विश्वास कोणावर आहे? देवावर आहे. हा कविता संग्रह म्हणजे त्यांना स्फुरलेलं एक चिंतन आहे. मला असं वाटतं की ही जी शब्दांची नाव जी त्यांनी कवितेच्या प्रवाहात सोडलेली आहे, ही कवितेची नाव अशीच चालत राहू द्या आणि अशीच चालत राहो आणि त्यांची वाटचाल अशीच या काव्य वाटचालीत त्यांची अशीच.
वाचायला लागल्यानंतर कुठेही असे अडखळतायत किंवा हे काय असं काही नाही. एका कविता ज्या आहेत त्या एकेका भावनांचा असा आविष्कार आहे. म्हणजे संभाजीराजांवरची याच्यातली कविता आहे अत्यंत वाचण्यासारखी आहे. हे आहे यातलं जे कौलारू घर आहे असं ह्या सरळ आणि निसर्गरम्य आहेत. आमच्या इथे जी मुलं आणि मुली आहेत तेही कविता करतात. तुम्ही एक दिवस आपण ठरवू आणि तुमच्या ह्या काव्यसंग्रहातल्या निवडक कवितांचं वाचन आमच्या गुरुकुलात करू.
अंगणी आहो आले, वाणी अशी बहारदार, कर्तृत्व मेरूमज भासले. रसिकांच्या उपस्थितीने वाढली सोहळ्याची शोभा, सर्वांचे येणे अगत्याचे, पसरे कौतुकाची आभा. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि रसिक श्रोते यांच्या उपस्थितीत चांदणफुले या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. साहित्य क्षेत्रात भरीव योगदान असलेले मान्यवर आज या कार्यक्रमाला लाभले, हे आमचे अहोभाग्य. आपल्या व्यस्त रुटीनमधून या कार्यक्रमास येण्याचे मान्य केले आणि कार्यक्रमाची शोभा वाढविली, यासाठी सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार. आणि समोर असलेली सर्व रसिक मंडळी, ज्यांनी आमच्या शब्दाचा मान राखून स्नेहभावाने आवर्जून उपस्थिती दर्शविली, त्यामुळे सोहळा सर्वार्थाने छान झाला, या सर्व दर्दी जाणकार रसिकांचेही मनपूर्वक आभार. सरते शेवटी पण महत्वाचे, हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभले त्यांचेही मनापासून आभार. यानंतर मला अत्यंत महत्वाचे आभार मानायचे ते आपल्या सगळ्या बालचमूचे, जे पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत अगदी शांत बसून आहेत, त्यांचे सगळ्यात जास्त आभार. खरंच खूप कौतुक. यानंतर पसायदानाने कार्यक्रमाची सांगता होईल व पसायदानानंतर सर्वांनी अल्पोपहाराचा आस्वाद घ्यावा ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.